नमस्कार, TV next मराठीमध्ये मी साक्षी आणि आज आपण जाणून घेणार आहोत की ह्या ज्या रानभाज्या आहेत ह्या फक्त डोंगराळ भागात आणि त्याचा सीझन म्हणजे मुख्य म्हणजे पावसाळा. तर पावसाळ्यात या रानभाज्या आपल्याला पाहायला मिळतात डोंगराळ भागामध्ये. ते ते खाल्ल्यानंतर काय पौष्टिक, त्याचं काय पौष्टिक महत्त्व आहे, त्यानंतर त्या कुठे मिळतात, त्याचा कालावधी किती असतो, या सर्वाची माहिती देण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत अनिल चौगले सर. नमस्कार सर.
नमस्कार.
तर सर, या रानभाज्यांचा कालावधी किती असतो तरी?
रानभाज्या ह्या शब्दामध्येच अर्थ सांगितला जातो की पावसाच्या पाण्यावर उगवणाऱ्या ज्या भाज्या असतात त्याला रानभाज्या म्हणतात.
हं,
त्यामुळे पावसाळा सुरू झाला पावसाळा सुरू होतो म्हणजे आपण मृग नक्षत्र ज्या दिवशी सुरू होतं त्या दिवशी पावसाळा सुरू होतो खऱ्या अर्थानं.
हं, हं.
आणि त्यावेळेला मला वाटतं आपल्याकडे पहिली प्रथा आहे की शेवग्याच्या पानाची भाजी खाल्ली जाते.
बरं.
आणि हळूहळू मग भारंगीसारखी वनस्पती असेल, टाकाळा असेल, कुरडो असेल, घोटुळी असेल, अशा बऱ्याच वनस्पती उगवायला चालू होतात. आणि ह्या रानभाज्या मला वाटते 4 महिने पावसाळ्यामध्ये 4 महिने चांगल्या पद्धतीनं आपल्याला खायला मिळतात.
हं. खायला मिळतात. मग या भाज्यांचं महत्त्व तरी काय आहे सर?
या सगळ्या भाज्यांमध्ये हे सगळ्या नैसर्गिकरित्या उगवलेल्या असल्यामुळे ह्यात पोषण मूल्य मुबलक प्रमाणात असतात.
हं, हं,
जे जे काही नवीन नवीन जे काही व्याधी आहेत, म्हणजे उदाहरणार्थ आपल्याला ह्युम्युनिटी पॉवर वाढवायची आहे किंवा हिमोग्लोबिन वाढवायचं आहे किंवा आपली प्रकृती ज्या सीझनला जे तयार होतं, जे उगवतं आहे ते त्या त्यावेळेला खाल्लं गेलं पाहिजे आणि त्या अर्थानं त्याच्यामध्ये तशी पोषण मूल्य असतात, म्हणून त्या खाणं गरजेचं आहे.
हं, हं, हं. बरं. आणि ह्या म्हणजे आता तुम्ही म्हटला ना फक्त पावसाळ्यात 4 महिनेच लागतात या भाज्या. मग ह्या काढण्याची पद्धत म्हणजे ह्या कुठं लागतात, काय लागतात?
नाही, आपण रानभाज्यांमध्ये आपण थोडंसं वर्गीकरण जर केलं तर बऱ्याच रानभाज्या ह्या तणवर्गीय आहेत, बऱ्याच रानभाज्या ह्या वृक्षवर्गीय आहेत, बऱ्याच रानभाज्या वेलवर्गीय आहेत आणि बऱ्याच रानभाज्या ह्या झुडूपवर्गीय आणि वृक्षवर्गीय पण आहेत.
हं, हं. हं, हं, हं.
आपण पावसाळ्यातल्या रानभाज्यांबद्दल जे बोलतोय ते तणवर्गीय आणि विशेष करून मला वाटतं ज्या पावसाच्या पाण्यावर येणाऱ्या वनस्पती ह्या हा एक भाग झाला.
हं.
पण 12 महिनेसुद्धा आता आपल्याला रानभाज्यांची उपलब्धता करण्यासाठी आपण जर भविष्यकाळामध्ये जर परसबागसारखी जर संकल्पना राबवली तर बऱ्याच रानभाज्या ज्या जंगलामध्ये मिळतात त्याचं सीड कलेक्शन करून आपण आपल्या घरगुती पातळीवर आपण तिची निर्मिती करू शकतो आणि आपण स्वतः बनवलेल्या रानभाज्या आपण आपल्या ह्याच्यामध्ये प्रत्यक्षात आणू शकतो.
हं. हं, हं, हं. हं, हं. हं.
उदाहरणार्थ हादग्यासारखी रानभाजी आहे, गुळवेलसारखी रानभाजी आहे, हे आपण कल्टिवेट करून आपण त्याचा आस्वाद घेऊ शकतो.
हं. तरी किती प्रकारच्या रानभाज्या आहेत सर?
आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामधला आत्ता जो सर्वे झालेला आहे तो साधारण 120 प्रकारच्या रानभाज्यांचा आपल्याकडं एक सर्वे झालेला आहे आणि मी स्वतः ह्यातल्या 120 प्रकारच्या रानभाज्याचं त्या त्या सीझननुसार त्या त्या ह्याच्यानुसार मी खाऊन चाकून बघितलेले आहेत आणि यातल्या जवळजवळ 35 एक रानभाज्या आता आम्ही त्याचं कल्टिवेशन किंवा त्याचं सीडलिंग गोळा करून त्याची रोपं निर्मिती करता येईल का असा पण विचार केला आणि त्यातली बरीचशी रोपं आता तयार झालेली आहेत.
हं. हं, हं. हं. झालेले. तर हे रानभाज्यांचं तुम्हाला कधी कळालं सर आणि कधीपासून तुम्ही ह्या रानभाज्यांचं करताय?
2010 साली सुरुवातीला रानभाज्यांबद्दलची चर्चा चालू झाली. त्यावेळेला आंतरराष्ट्रीय जैवविविधता वर्ष म्हणून जाहीर झालं होतं आणि मग आपल्याकडची जैवविविधता कुठली असावी आणि जे नव्यानं जे अजून अभ्यास झालेला नाही अशा गोष्टीचा आपण विचार करावा म्हणून आपण रानभाज्यांचा त्यावेळेला विचार केला आणि पहिल्याच वर्षी आपण रानभाज्या पाककृतीची स्पर्धा आपण आयोजित केली होती आणि त्या स्पर्धेमध्ये साधारण 74 प्रकारच्या भाज्या बनवून आल्या होत्या आणि तिथून खऱ्या अर्थानं ह्या विषयाची सुरुवात झाली. आणि आता शाळा, कॉलेजेस, महिला मंडळ, बचत गट, वेगवेगळ्या संस्थांच्या पातळीवर आता हा रानभाज्या महोत्सव आणि 2015पासून शासनानं, महाराष्ट्र शासनानं सुद्धा कृषी विभागामार्फत 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट हा रानभाज्या महोत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आता शासन पातळीवरसुद्धा गेली अनेक वर्ष हा रानभाज्या महोत्सव आता सुरू आहे.
चालू आहे. ताई, आता तुम्ही ह्या ज्या भजी बनवताय त्या कशाच्या भजी बनवताय?
त्या केण्यापासून, आगाडापासून आणि मोरशेंडपासून बनवल्या आहेत.
मग हे जे तुम्ही आता ज्या भाज्या सांगितल्या त्या फक्त पावसाळ्यातच मिळतात का?
हो, पावसाळ्यातच.
पावसाळ्यातच मिळतात. मग तुम्ही असं नेहमी पावसाळा आला की ह्याच्यापासून नेहमी अशा भज्या वगैरे करता?
हो, त्याच्यापासून थालीपीठ पण मिक्स भाज्यांपासून केलेलं आहे.
बरं. आता तुम्ही जे थालीपीठ मी बघितलं तुमचं, ते कशापासून होतं?
शेवगा, केना, आगाडा आणि आळवाची पानं.
हां. म्हणजे हे सगळं मिक्स करून तुम्ही त्याचं थालीपीठ बनवलेलं आहे.
हां, थालीपीठ बनवलं त्याचं.
ह्या भाज्यांचं महत्त्व काय आहे म्हणजे तरी?
ह्या वर्षातनं एकदाच मॅडम मिळतात. त्या भाज्या हेल्दी आहेत आणि त्यापासून आपणला सेंद्रिय आहेत, म्हणजे पूर्ण त्याला लागवड वगैरे अजिबात काय लागत नाही आणि त्या कॅल्शियम, विटॅमिन चांगलं त्यातनं मिळतं.
बरं. मिळतात. मग ह्या फक्त पावसाळ्यातच मिळतात?
होय, फक्त पावसाळ्यात आणि डोंगरी भागात मिळतात.
डोंगरी भागात. म्हणजे आपल्या कोल्हापुरात कुठे मिळतात काय इथं?
हां, मिळतात, पण डोंगर जिथं असेल ना तिथं अवेलेबल होतात.
बरं बरं. तुम्ही कशापासून बनवला भजी काकी?
आगाडा, मोरशेंड आणि केना.
बरं. ह्याचं काय महत्त्व आहे आपल्या, म्हणजे ते खाल्ल्यामुळे आपल्याला काय त्याचा फायदा होतो?
शरीरात काही जीवनसत्व कमी पडत असतील तर ते मिळून जातात.
हां. बरं.
आणि या फक्त पावसाळ्यातच भाज्या मिळतात आणि म्हणजे डोंगरात उगवतात या, म्हणजे बी वगैरे टाकून काय उगवावे लागत नाही, त्यामुळे या पूर्ण पौष्टिक सेंद्रिय असतात.
हां. हां, हां. हे जे आता तुम्ही भजी टाकता ही कशाची भजी आहे?
ही केण्याची भजी आहेत.
हां. हे म्हणजे केनी हा कुठं मिळतो आपल्याला?
हा ग्रामीण भागात, डोंगराळ भागात आपण जिथं औषध फवारणी वगैरे नसते तिथं मिळते.
हं.
आणि हे केण्याचं पान ह्यांना पोटदुखी, पोटाचे जे आजार असतात ते व्यवस्थित होतात.
हां.
म्हणजे पोट असं गच्च होत असलं आणि आपलं पोट साफ होत नसलं त्यावेळेस याची भाजी जर खाल्ली तर पोट हे होणार.
हं. हां.
हा काटे कोशिंड्याचं पान आहे.
हां.
ह्याची पण आपण भजी करतोय, पण याची भाजी पण केली की नाही की आपले रक्तामध्ये गुठळ्या होत्यात, ब्लॉकेजेस, आता रक्त पातळ व्हायची प्रत्येकाला गोळी आहे, याची जर सतत त्या लोकांनी भाजी खाल्ली तर ती गोळी खायची गरज नाही. एवढी म्हणजे रानभाज्यांच्यामध्ये तेवढी ताकद आहे. आणि आता दिवसेंदिवस कसं विसर पडला आहे लोकांना, फास्ट फूड वगैरे खायचं असतंय आणि भाजी मंडईत वगैरे आलेली तेच उपलब्ध होतं, हे उपलब्ध होत नाही. तरी शासनानं आता 4 वर्ष झाले की रानभाज्यांचा कार्यक्रम घ्यायला चालू केले, त्यामुळं लोकांना आता माहिती आहे.
तरी ह्या 4 महिने म्हणजे जेवढा पावसाळा असतो तेवढ्या वेळेला ह्या रानभाज्या असतात का? म्हणजे 4 महिने मिळतात.
होय होय, जसा नॅचरली पाऊस पडतो त्यावेळेस उगवतात आणि बी वगैरे फुलं आलीत की त्या हे होतात, पण त्याची मुळं असतात, त्याची बिया तिथंच पडतात, पुन्हा ते म्हणजे बिया वगैरे आपण टाकत नाही, नैसर्गिकरित्या ते हे होते, उगवते.
आता जो तुम्ही डोसा बनवलाय तो कशाचा आहे?
ते रानभाज्यांचं सगळ्या डोसं आणि सगळ्या डाळींचा, कुळीथचा असं सगळं घालून.
कुळीथ. बरं, हे कुळीथ असतं ते नेहमी 12 महिने मिळतं का?
12 महिने नाही मिळत, नाही.
नाही मिळत. बरं,
फक्त असं उन्हाळ्याला, असं उन्हाळ्यातच पाण्यावर.
फक्त उन्हाळ्यातच मिळतं. त्याच्यापासून कुठले कुठले पदार्थ करू शकतो आपण?
आपण पिठलं बनवतो, असं पिठलं मोडं काढू शकतो, मोडाची आमटी करतो, असं करतो.
हे खाल्ल्यानं आपलं म्हणजे शरीराला काय फायदे होतात?
शरीराला चांगले हे पौष्टिक आहे, पौष्टिक आहार म्हणून सगळं हे आपल्या कोकणामध्ये येते सगळं, आपल्या ह्या इकडे येत नाहीत आपल्या इकडे असं.
तर आत्ता ज्या आपण भाज्या बघतोय त्या कशापासून बनलेल्या आहेत? हां, म्हणजे भाज्या कोणत्या कोणत्या आहेत ह्या?
हां, म्हणजे आता आपल्या या सगळ्या रानभाज्या आहेत, त्याच्यामध्ये पाथरीची भाजी आहे, कुरडूची भाजी आहे, नालाची भाजी आहे, त्यानंतर शेवग्याची भाजी आहे, तर मोरशेंडची भाजी आहे, टाकळा आहे. ह्या सगळ्या रानभाज्याच आहेत सगळ्या. परत आळूवडी आहे.
मग याचं हे खाल्ल्यामुळं आपल्याला शरीराला काय पौष्टिक मिळतं?
शरीराला सगळं हे पौष्टिकच आहे, कारण की हे कसं आहे, वर्षातून एक सीझनलाच आपल्याला मिळते, त्यामुळं तेवढंही आपल्या शरीराला पाहिजेच. टाकळ्यापासून स्किन प्रॉब्लेमचा काय असेल तर प्रॉब्लेम असेल ते सॉल्व्ह होऊन जातील. केन्यापासून केना भाजी आहे ती, त्याच्यापासून आपल्या पोटाचे विकार ते थांबतात. शेवग्यामध्ये रोगप्रतिकारशक्ती चांगली आहे. मांजरीची भाजी आहे ती त्याच्यापासून आपल्या पोट साफ होण्यासाठी चांगली वापर केली जाते.
मग आता किती वर्ष झालं तुम्ही हे भाज्यांचं असं प्रदर्शन वगैरे करताय?
आता हे चौथं वर्ष पूर्ण होत आहे. ह्या सीझनला आता चौथं वर्ष पूर्ण होत आहे, 4 वर्ष चालू आहे.
कुठून आणलेल्या आहेत तुम्ही ह्या भाज्या?
ह्या आम्ही सगळ्या रानातून घेतल्या आहेत, जंगलातून, आपल्या राधानगरीमधून.
हां हां हां.
किती महिने सीझन असतो ह्याचा हा?
हा एक महिना सीझन फक्त, एक महिन्या म्हणजेच
1 महिना. हां.
खाण्यायोग्य ही कंडिशन एक महिना का सांगा,
एक महिनाच.
हं.
एक तर अगोदर अंकुर आणि छोटं छोटं असते, मग ते आपल्याला काढता येत नाही किंवा हे म्हणजे ते उपलब्ध होत नाही.
हं. हां.
आणि जो सीझन असतो एवढा म्हणजे खाण्यायोग्य कोवळा आणि म्हणजे पूर्ण कोवळा आणि जून याच्यामधला जी खाण्यायोग्य असते ते वेळ ती एकच महिना म्हणजे 15 दिवसाचा सीझन असतो.
मध्यम.
हं.
मग तेवढ्यात जर आपण खाल्लं तर ठीक, नाही तर त्याला फुलं येतात, त्याचा रस चढतोय, कडवट म्हणजे चव बदलते आणि बिया येतात, मग ते खाण्यायोग्य राहत नाही.
हं. हं, हं, हं. असं.
म्हणून ह्या मला वाटते ऑगस्टमध्येच हे कार्यक्रम होतात.
बरं.
पुढे गेले तर भाज्या भेटत नाहीत, अगोदर घेतला की उगवलेले नसतात.
हां. ह्या एवढ्या सगळ्या भाज्या काढण्यासाठी तुम्हाला किती लोकांची मदत लागते तरी?
5-6 लोक लागलीत, कारण खूप वेळ लागतोय आणि फार दूर जायला लागते.
हं.
का सांगा, शेतामध्ये भेटत नाहीत. आता लोकांनी तणनाशक मारले, त्याच्यामुळे रानाबरोबर ह्या भाज्यांचा पण हे झालंय, नष्ट झाल्या त्या भाज्या. हे पूर्वी शेतामध्ये मिळत होत्या, बांधाला कडेला ते भेटत होत्या, पण तण उगवते म्हणून तणनाशक मारल्यामुळं काहीच आता उगवत नाही. आत डोंगरावरती जावं लागते आणि त्या दुर्मिळ असतात, त्यामध्ये आपलं गवत जनावरांच्यासाठी त्यातनं शोधून शोधून आणावं लागतं.
हं, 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 हं. ताई, तुमचं नाव?
नमस्कार, मी माया जोगडे, सोशल वर्कर म्हणून मी काम पाहते. अवनी संस्था कस्तुरबा महात्मा गांधी फाउंडेशन यामार्फत आपण एक कस्तुरबा गांधी सेंद्रिय शेती प्रकल्प चालवतो. यामध्ये आपण 5 गावामधील ग्रामीण भागातील जी 5 गावं घेतलेली आहेत त्यांच्यामधून आपण शेतकरी महिला आहेत आणि शेतकरी पुरुष यांच्यासोबत आपण काम करतो आणि त्यांना जनजागृतीसाठी आपण प्रबोधन करतो की बाबा सेंद्रिय किती महत्त्वाचं आहे किंवा ह्या ज्या वर्षातून पावसाळ्यामध्ये एकदाच येणाऱ्या रानभाज्या किती महत्त्वाच्या आहेत याचं महत्त्व आपण पटवून देतो. कारण कसं आहे, त्या स्वतःला वापरतात पण आपण दुसऱ्यांनाही देणं काहीतरी लागतो निसर्गाचं, त्यामुळे आपण काय करतो की त्यांनाही देणं लागतं, त्यामुळे आपण त्यांना उपलब्ध करून देण्यासाठी आपण एक प्रकल्प चालवतोय. सेंद्रिय भाजी कट्टा म्हणून आपण चालू केला आहे. यामध्ये रानभाज्यांचाही उपलब्धता असते. घरपोच आपण सेवा देण्याचं काम सुरू केले. 6 महिने झालं आपण घरपोच सेवा देतोय. यामध्ये कसं आहे की चांगलं दिलं तर चांगले पैसे पण त्या शेतकऱ्यांना मिळतील. कारण काय होतंय, बाजारपेठेत ज्यावेळेस बाजारपेठ भरते त्यावेळेस काय होतंय, जे मार्केटमध्ये जे व्यापारी लोक असतात ते काय करतात, आता ही भाजी आंबाडा भाजी जर 30 रुपये असेल तर ते व्यापारी लोक काय करतात, 10 रुपये लावतात. त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं. जे अस्सल शेतकरी जे डोंगराळ भागातून भाजी घेऊन येणार आहेत त्यांचं नुकसान होतं. मग हे कुठंतरी थांबलं पाहिजे. शेतकऱ्यांना चांगला ह्याच्या मालाला भाव मिळण्यासाठी आपण प्रयत्न करतोय आणि हा प्रकल्प याच्यासाठी की शेतकरी महिलांना कुठंतरी व्यासपीठ मिळावं यासाठी आपण हे अशा महोत्सवाचं आयोजन करतोय.
आता तुमच्याकडे कुठल्या कुठल्या भाज्या आहेत?
आपल्या इकडं पात्रीचे आहे, आंबाडा आहे, आळू आहे, मोरशेंडा आहे. म्हणजे सेंद्रिय भाजीपाला प्लस रानभाज्या. यामध्ये केना पण आहे, केन्यापासून भजी बनवली जातात. परत रानभाज्या सर्व प्रकारच्या वापरून डोसे बनवले जातात. गावरान ताट म्हणून आहे, गावरान ताटामध्ये 4 प्रकारच्या रानभाज्या मिसळल्या जातात की ज्या आरोग्यासाठी चांगल्या असतात. कारण वर्षातून करटोली म्हणून रानकारली आहेत, ह्या रानकारलीना 100 किलो मटणाला मागे पडतात, 1 किलो रानकारली. मग अशा पद्धतीचे हे गुणकारी जे आहेत औषधी वनस्पती किंवा ते फळे असतील, फळभाज्या असतील, ह्या कुठेतरी त्यांना लोकांना मिळालं पाहिजे. कारण आत्ताचं प्रमाण कसं झालं आहे की वयोमर्यादा कमी व्हायला लागल्या, कमी वयातच BP, sugar, कॅन्सरचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, हे कुठेतरी थांबावं यासाठी आपला प्रयत्न राहतोय आणि हे कस्तुरबा गांधी सेंद्रिय शेती प्रकल्प मार्फत राबवलं जाते.